उन्हाळ्यातील पेय कैरीचं पन्ह. कैऱ्या उकडून घेतलेल्या आहेत, कैरी पिळून घेतलेली आहे आणि एकदा ते मिक्सरमधून काढून घ्यायची आणि गाळून घ्यायची. कैरीचा रस, गुळपाक आणि वेलची पावडर एकत्र करायची आहे आणि कैरीचं पन्ह तयार. पन्ह्यामध्ये अंदाजाने गुळपाक टाकायचा आहे. थंडगार हेल्दी पौष्टिक पन्ह तयार. आणि शक्यतो फ्रीजच्या पाण्यामध्ये हे करायचं नाही आहे, माठातल्या पाण्यामध्ये करायचं आहे.